त्याच्यामध्ये आगरी मसाला गेलेला आहे. हा तडका रेडी झालेला आहे बघा, पूर्ण मिक्स होईल आणि या मच्छीसोबत आपल्याला प्लेटमध्ये येईल. हा बघा लेग पीस बघूया कुठे आहे. हा बघा लेग पीस मस्त झालेला आहे कोंबडा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण गावठी कोंबडा बनवणार आहोत पात्याच्या धाब्यावर आणि पात्याच्या धाब्याचा ॲड्रेस आहे समोर जानवळ गाव आहे 1-1.5 किलोमीटर, त्याच्या पुढे ऑलसेन स्कूल आहे आणि ऑलसेन स्कूल नंतर आपण जे आलेलो आहे ते धरणपाडा या ठिकाणी. लोकेशनमध्ये मी टाकणार आहे, तुम्हाला कळून जाईल कसं यायचं आहे तिथपर्यंत. हा असा पात्याचा धाबा आहे, ॲड्रेस सांगितलेला आहे मी. आपण आतमध्ये जातोय, आपण बघूया आतमध्ये सिटिंग अरेंजमेंट बघूया. खूप मोठं आहे बघा, असं व्यवस्थित सिटिंग आहे. आणि आता आपण किचनकडे जाऊ. पात्या सेठ आपले धाब्याचे जे मालक आहेत त्यांचं नाव आहे पात्यांचा धाबा. तर नमस्कार, तुम्ही काय देणार आहात आम्हाला मेन्यूमध्ये?
आपल्याकडे मेनूमध्ये गावठीमध्ये कोंबडा भेटेल तुम्हाला, मच्छीमध्ये तुम्हाला पापलेट, बोंबील, प्रॉन्स आणि वाव भेटेल, खूप फ्रेश आणि चांगली.
आज गावठी कोंबडा, ओके, तर
इतर अजून खूप काय काय आहे, जर तुम्ही आले ते तेव्हा तुम्हाला समजून जाईल.
हा ओके चालेल. मग आज आम्ही हे सर्व टेस्ट करणार आहोत.
हां,
चालेल, तुमच्या नावाने आलेलो आहोत तर चांगली टेस्ट भेटो. Thank you.
नक्की नक्की नक्की.
आपण किचनमध्ये येतोय. तर फर्स्ट चिकन थालीची ऑर्डर दिलेली आहे आणि ताई चिकन थालीची ऑर्डर रेडी करतात आहेत. ह्या बघा असं चिकन थाली आहे, त्याच्यानंतर आपल्या ऑर्डर बनतील. ह्या बघा भाकऱ्या गरम होतात आहेत. आता फ्रेश आलेल्या भाकऱ्यात गरम याच्यासाठी करायच्या की समोरच्याला गरम गरम खायला भेटो या कारणाने, बस बाकी काय नाही. तर इथे थाली पण भेटते पात्याच्या धाब्यावर. आपण चिकन थाली कशी देतो?
150 रुपये,
150 रुपये.
150 रुपयाला चिकन थाली आहे. गावठी कोंबडा आपण देतो 1200 रुपयाने.
हो.
आपण प्रॉन्स कसे देतो?
160 रुपये.
200 रुपये 8 पीस.
हो, 200.
200 रुपये 8 पीस. तर अशी हे बघा चिकन थाली रेडी. जो आपण गावठी कोंबडा सांगितलेला तो आपण भाजून घेतोय. जे काय ते शेवटची गावठी कोंबडा बनवतोय तो तुपात बनवतोय.
हो.
ते घरातलं तूप आहे,
हो.
त्यात आपल्याला थोडं तेल, एक वाटी तेल ॲड करायचं आहे.
एक वाटी तेल पण टाक. हो.
जो आपण बनवतो तो तुपातला गावठी कोंबडा आहे.
हो. आपण त्यात दालचिनी आणि तेज.
दालचीन आणि तेजपत्ता. आपण कांदा घेतलाय आणि एकच कांदा आहे, जास्त नाही.
हो. नाही.
त्यामध्ये बघा अद्रक लसूणची पेस्ट टाकतोय 2 चमचे.
अद्रक लसूणची पेस्ट टाकते. 2 चमचे.
हां, 1 चमचा हळद आहे,
1 चमचा मीठ.
अंदाजे मीठ टाकलेलं आहे आपण.
हो.
आता आपण याच्यामध्ये चिकन ॲड करतोय.
हो.
त्याशी नाही का मग करत तुम्हाला दाखवतो.
आता आपण याच्यामध्ये बघा,
आपण याच्यामध्ये गरम मसाला
आता आपण गरम मसाला,
आणि आगरी मसाला.
आगरी मसाला, कलर एकदम छान दिसतोय. तरी किती वेळ लागेल ताई आपल्याला?
10 ते 15 मिनिटं.
आता 10 ते 15 मिनिटं. याच्या अगोदर आपण 15 मिनिटात शिजवलेला आहे तो.
हो.
आता अजून 15 मिनिटं आपण वाट बघू, तर हंडी आपली गावठी हंडी रेडी होऊन जाईल.
हो.
आपण त्यामध्ये पाणी टाकून घेतोय.
हो.
अंदाजे किती पाणी टाकायचं तरी 2 वाट्या?
आपलं थोडं थोडं पाहिजे तसं पाणी टाकायचं.
जर हा रस्सा तर आपल्याला हवा आहे तर थोडं जास्त.
आपण आपल्याला, हो, आपल्याला हवं तसं. जास्त आपल्याला पाहिजे तेवढं. आता मला जेवढं पाहिजे तेवढं मी टाकते.
आता आपण याच्यामध्ये वाटण मिक्स करतोय लास्ट जे आहे ते.
मग हो. हो. आपण हे वाटण आधी भाजून घेतलेलं आहे.
तर सगळं वाटण आपण भाजून घेतलेलं आहे. त्यात खोबरं आहे,
हो. खोबरं आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर.
कांदा आहे, टोमॅटो, अद्रक लसूण, हिरवी मिरची.
नाही, हिरवी मिरची, अद्रक लसूण. हं.
बघा मस्त कलर येईल.
आता आपण याच्यावर झाकण ठेवायचं.
तर आता ताई आपल्याला मच्छी सांगणार. ताई, कुठची कुठची मच्छी आपल्याकडे आता आपण देणार आहे?
कोळंबी, बोंबील, पापलेट आणि वाम.
कोळंबी, बोंबील, पापलेट, वाम. आणि मग आता आपण ती मॅरिनेशन करूया.
हो.
ती मसाला आपण वापरणार आहोत, जो आगरी मसाला आहे तो. आता त्यामध्ये आपण
मीठ घालणार आहोत.
मीठ,
हो.
हे मीठ चांगलं आपण लावून घेतोय. हा आगरी आपला घरगुती मसाला आहे.
हो.
हळद आणि आपल्याला मसाला ॲड करायचा आहे त्याच्यामध्ये.
आता आपण हळद घालणार आहे.
हळद आहे, त्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला सगळ्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे.
हो.
ते ठेवणार मॅरिनेशन करायला.
हो.
आता हे बघा आपला कोंबडा व्यवस्थित झालेला आहे. आता हे हा बघा लेग पीस बघूया कुठे आहे. हा बघा लेग पीस मस्त झालेला आहे कोंबडा. टेस्ट करूया आपण.
कोथिंबीर मारायची.
हे फक्त कोथिंबीर लास्टची बाकी आहे. जबरदस्त. बोंबीलपासून करतोय.
हो.
तो बोंबीलला आपण रवा लावून घेतलेला आहे. आणि 8 पीस 200 रुपये.
200 रुपये.
बोंबील चांगले कुरकुरीत होतील. आपण त्याला पलटी करून वर तव्याच्या वर लावून ठेवूया. पापलेट नंतर आपण घेणार आहे प्रॉन्स.
Last आपण जे फ्राय करणार आहोत ती वाम आहे. त्याच्यामध्ये आगरी मसाला गेलेला आहे. हा तडका रेडी झालेला आहे बघा, पूर्ण मिक्स होईल आणि या मच्छीसोबत आपल्याला प्लेटमध्ये येईल. हे बघा, आपल्या टेबलला जेवण आलेलं आहे. त्या साईडला फर्स्ट बोंबील आहेत, नंतर वाम आहे, प्रॉन्स आहेत, पापलेट आहे, चिकन अंडी आहे, राईस आहे आणि भाकरी आहे. तर आपण स्टार्ट करूया जेवणाला. तर आपण स्टार्ट करतोय हे बघा वामपासून. तर फर्स्ट आपण वाम घेतलेली आहे. बघा वामचा पीस मस्त आली. वाम तर भारी आहे. सेकंड बोंबील आहेत. बोंबील एकदम कुरकुरीत आहेत बघा. प्लस फ्रेश आहे. थर्ड हे बघा पापलेट बघतोय. पापलेटची साईज छोटी आहे म्हणून हा 200 रुपयाने आहे आणि जर मोठी साईज असेल तर 300 ते 350 रुपये. प्रॉन्स आहेत 8 पीस 200 रुपये. तर त्याच्यामध्ये बोंबीलची प्लेट आहे 150 रुपये. आपण जी वाम बघितली, वाम 350 रुपयाने वाम आहे. चिकन अंडी फुल 1200 रुपये. त्यामध्ये पाहिजे तुम्हाला अर्धा सुक्का आणि अर्धा रश्श्यामध्ये भेटेल. तर हा पापलेट, लसूण आणि कढीपत्ता टाकल्याने एकदम भारी.
Prawns पण छान आहे, साईज पण चांगली आहे, टेस्ट एकदम मस्त. आपण स्टार्ट करतोय भाकरीपासून. ही बघा अंडी आहे, मस्त तरी सुटली आहे. हा बघा लेग पीस आहे जो मी खाणार आहे, तर मजा आहे माझी. दोन पीस घेऊ आपण, जे भाकरीसोबत आपल्याला रस्सा टेस्ट करायचा आहे. बघा, रस्सा एकदम भारी आहे. थोडा भात, आपण भातासोबत टेस्ट करायचं आहे. बघा मस्त शिजला आहे. भातासोबत ग्रेव्ही एकदम भारी. तर मित्रांनो, पात्याच्या धाब्यावरचं जेवण एकदम जबरदस्त. इकडे आम्ही कोंबडा खाल्ला आणि मच्छी खाल्ली, तर टेस्ट एकदम भारी आहे. घरगुती पद्धत आहे, तुम्हाला पण एकदा इथे यायला हवं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.